Maha Krushidarshan तुमचं स्वागत. आज रात्री दोन जिल्हे वगळता संपूर्ण राज्यात पाऊस होणार सक्रिय. सध्या सगळीकडे मान्सूनची प्रतीक्षा असताना संपूर्ण राज्यात मान्सून हा दाखल झाला आहे. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. काही भागात चांगला पाऊस पडत आहे तर काही भागात अद्याप चांगला पाऊस झाला नसल्याचे चित्र आहे. दरम्यान आज रात्री राज्यात नेमकी पावसाची काय परिस्थिती असेल याबाबतची माहिती हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रात्री मध्य महाराष्ट्रासह कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान राज्यात रत्नागिरी, वाशिम, नागपूर आणि धाराशिवमध्ये मुसळधार पाऊस कोसळला आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे बंधारे आणि पूल वाहून गेले आहेत, तर बऱ्याच ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना घडलेल्या आहेत. दुपारी पाच वाजताच आकाशात काळेकुट्ट ढग जमून दाट अंधार पडल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूर शहरातील अनेक भागात जोरदार पाऊस झाला आहे. तर दुसरीकडे हवामान खात्याने उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.